नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सकाळची सुरुवात झालेली आहे, बघू शकता. रोज माझी सकाळची सुरुवात यांच्यापासूनच होते. बघा आज आहे ना ते ना वॉशिंग मशीनवरती चढलेले आहे आणि रोज ते ना असे काही ना काही उद्योग करत असतात. आता मोठे झालेले आहे, अडीच महिन्याचे माझ्या कॅटची बेबी बघू शकता. आता इथे बघा सुपामध्ये हिचा खेळ चालू आहे. आता त्यांचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेल सगळ्यांचाच. आता इथे बघा किचनमध्ये चला आता काहीतरी काम करत असली का ते पण असे जवळ येतात. चला व्हिडिओला तुम्ही कुठे स्किप करू नका, आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सकाळची सुरुवात झालेली आहे. रात्रीच्या ना तीन चपात्या शिल्लक होत्या, त्याच्यामुळे म्हटलं चला आता सकाळी सकाळी ना नाश्ता पण होऊन जाईल आपला. आता इथे ते चपात्या मी अशा बारीक करून घेतल्या, कढई ठेवली, कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आणि थोडेसे शेंगदाणे ना कुरकुरीत असे तळून आणि काढून घेते मी. मी नेहमी शेंगदाणे टाकत असते, मला आवडतं आणि मुलांना पण आवडतात. दाताखाली आले का असे कुरकुरीत छान लागतात. त्याच्यानंतर इथे बघा जिरं मोहरी घालून घेतलेली आहे, कांदा घालून घेते. आता थोडंसं लगेच मीठ घालून घ्यायचं आहे. चपातीमध्ये पण आपण पीठ पिठामध्ये थोडं मीठ घातलेलं असतं, पण थोडंसं घातलेलं आहे मी. आता त्याच्यानंतर इथे साधा सिंपल मी भुगा बनवणार आहे. लाल तिखट आणि हळद घातलेली आहे, तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता. आता जो चपाती म्हणजे बारीक केलेली आहे तो भुगा तो घालून घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे कढीपत्ता कोथिंबीर असेल तर ती घातली तरी पण छान लागेल. आता माझ्याकडे नाही आहे, मी कालच गावावरून आलेली आहे. चला जे शेंगदाणे छान असे कुरकुरीत तळून ठेवले ते ते घालून घेतलेले आहे. चला या तुम्ही पण गरम गरम नाश्ता करायला. त्याच्यानंतर आहे ना आता इथे बघा गावावरून ओल्या शेंगा आणल्या त्या भुईमुंगाच्या. आता तुम्ही व्हिडिओ बघितले असतील, बरेचसे मी शेंगांचे व्हिडिओ टाकलेले आहे. आता गावाला शेंगा काढल्या भुईमुंगाच्या, तशा ह्या थोड्याशा सुकलेल्याच आहे तरी पण थोड्याशा आणल्या आहे मी असं चटणी वगैरे करायला. चटणी पण करायची, चटणीची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करील ओल्या चटणीची शेंगदाण्याची. चला म्हटलं आता थोड्याशा भाजते आणि बरोबर पाहुणे पण आलेले होते, त्यांना मी भाजून दिल्या शेंगा आणि ओल्या शेंगा भाजल्या तर छान लागतात. आता जवळजवळ हे ना आठ दहा दिवस झाले शेंगा काढून, ह्या थोड्याशा सुकलेल्याच आहे तरी पण मी थोड्या आणल्या. चला आता इथे बघू शकता. चला या तुम्ही पण भुईमुंगाच्या ओल्या भाजलेल्या शेंगा खायला. आता इथे बघा ज्या शिल्लक राहिल्या त्या पण मी आता तव्यावरती टाकून भाजून घेते. गावाला ना गवतावरती भाजतो आम्ही, त्याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला नाही. भरपूर टाईम आम्ही शेंगा खाल्ल्या गवतावर भाजून, गावाला कसं वेळ भेटत नाही. चला आता नंतर आहे ना सकाळी टिफिनसाठी एक भाजी झालेली होती मिस्टरांसाठी, नंतर परत एक भाजी करते आता मी आमच्यासाठी. आता इथे बघा तेल टाकून घेतलं, जिरे मोहरी टाकली आणि कढीपत्ता टाकला, थोडंसं आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकली, नंतर एक टोमॅटो चिरून टाकला. त्याच्यानंतर आता इथे बघा जे घरामध्ये आपल्याकडे मसाले आहेत ते घालायचे. आता हळद, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला घाला किंवा किचन किंग मसाला घातला तरी पण चालेल.
आता त्याच्यानंतर आहे ना मुंगाची डाळ अशी थोडीशी स्वच्छ दोन पाण्यानं धुवून घेतली, भिजत वगैरे काही घालायची गरज नाही, मुगाची डाळ लगेच शिजते. त्याच्यानंतर इथे बघा माझ्याकडे दोन तीन गिलके होते, ते गिलके पण चिरून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतले, ते पण घातलेले. मुगाची डाळ घातलेलं गिलकं बनवायचं, याचं मीठ पण घालून घेतलं. आता इथे बघू शकता अगदी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेले, भाजलेले शेंगदाण्याचं, म्हणजे छान असं घट्टसरपणा येतो किंवा छान ग्रेव्हीला घट्टसरपणा येतो, छान लागते चव पण. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, अगदी पाचच मिनिटांमध्ये आपली गिलक्याची भाजी शिजते. मुगाची डाळ शिजायला पण वेळ लागत नाही. अगदी थोडासा अंगाशी रस्सा धरणार आहे किंवा ग्रेव्ही धरणार आहे. बघा पाचच मिनिटं मी झाकून ठेवली ती भाजी, बघू शकता आपली तयार झालेली इथे. चला इथे आपली भाजी पण तयार झालेली गरम गरम ह्या पद्धतीने. आता मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा जास्त पण एकदम कोरडी नाही किंवा सुकी नाही, जास्त पण रस्सा नाही. चला इथे बघा, चला आपली मुगाची डाळ घातलेली गिलक्याची भाजी तयार आहे. त्याच्यानंतर आहे ना कालच गावावरून आलो आणि गावावरून आंबे आणलेले. आता हे आंबे ना लोणच्यासाठी आणले मी, झाडाचे तोडूनच आणले. आता गावाला म्हणजे गावालाच होती एक महिनाभर आणि गावावरून आहे ना यायच्या वेळेस आहे ना निघायच्या वेळेस हे आंबे तोडले आणि आले आल्या लगेच आहे ना ते पाण्यामध्ये ठेवले रात्रभर. हे बघा लोणचं घालायचं असतं त्यावेळेस आहे ना आंबे आणल्यानंतर बाजारातून आणले तरी पण आहे ना जरा वेळ पाण्यामध्ये ठेवायचे, त्याचा चीक वगैरे आहे ना पूर्ण तो निघून गेला पाहिजे. तो असा म्हणजे त्याला चीक असतो तुम्हाला माहीत आहे, तो पूर्ण निघून जातो असं. आता पहिले एक पाण्यानं मी पहिलं पाणी काढून टाकलं आणि हे दुसरं पाणी आता इथे बघू शकता हा आंबा घेणार नाही मी, असे डाग पडलेले आंबे काही घेणार नाही, ते बाजूला ठेवणार आहे. आता त्याच्यानंतर आहे ना आंबा तुम्ही बघू शकता, हे बघा बुडाच्या बाजूने आहे ना असा थोडासा आहे ना असा पिकल्यासारखा वाटतो, पण हा आंबा पिकलेला नाही, कच्चा आंबा येतो किंवा कच्ची कैरी येते, पण त्याचा कलरच तसा आहे. गावाला खूप आंबे खाल्ले, भरपूर झाडांना आंबे आले, ते सगळे आंबे पिकून खाल्ले. हा एक आंबा होता म्हणजे झाडालाच होता, थोडेसे आंबे मी झाडाचे तोडून आणले लोणच्यासाठी. चला आता आंबे पण खूप मोठे मोठे आहे बघू शकता. त्याच्यानंतर आपल्याला आंबा स्वच्छ असा आहे ना धुवून घ्यायचा आणि पुसून घ्यायचा, एकदम कोरडे करायचे आहे आपल्याला, पाणी अजिबात त्याला राहिलं नाही पाहिजे. चला आता इथे बघा या जाळीमध्ये मी आंबे ठेवते आणि पूर्ण त्याचं पाणी निथरून गेल्यानंतर आहे ना मी ते कोरडे करून घेते सुती कपड्याने. आणि आपल्याला आंबा ना घरी कापायचा नाही लोणच्यासाठी, सुरीना नाही किंवा विळ्याने कापायचा नाही, बाजारामधूनच आडकित्ता बघा असतो तिकडूनच कापून आणायचा. आता माझ्याकडे ना म्हणजे गावाला आमच्या घरी आडकित्ता आहे, पण गावावरून काही कापून आणले नाही, कारण का मसाला वगैरे आणलेला राहत नाही लगेच, त्याच्यामुळे आता इथे मी मिस्टर घेऊन जाणार आहे बाजारामध्ये. बघा इथे छान असा आंबा एकदम कोरडा केलेला आहे, मी पुसून घेतलेला आहे.
हे बघा, चला आता इथे बघा मी पिशवीमध्ये देते आणि चांगले चांगले आंबे दिलेले आहे. आता हे आपल्याला बाजारातून कापून आणायचे. आता किती भरतात ते पण तुम्हाला पुढे सांगते. चला बघू शकता इथे बघा ह्या कैऱ्या कापून आणलेले आहे. पाच किलो भरलेला आहे आंबा. चला आता इथे साफ करायचं आहे आपल्याला. हे बघा, त्याच्यानंतर आहे ना मी काय केलं बघा, ते कैऱ्या आहे ना कापून आणल्यानंतर आहे ना पूर्ण एक एक त्याची फोड आहे ना साफ केली, त्याच्यातलं आतमधलं पण काढून टाकलं आणि दोन तीन तासासाठी मी पंख्याखाली सुकत ठेवल्या त्या कैऱ्या. ते दाखवायचंच राहिलं कारण का पाहुणेच आले माझ्याकडे मध्येच. त्याच्यानंतर कडकडीत असं तेल गरम केलं, ते तेलामध्ये ना म्हणजे थोडंसं थंड झाल्यानंतर थोडा लसूण टाकला. त्याच्यानंतर बघा जे आपले खडे मसाले असतात ना, खडे मसाले म्हणजे लवंग टाकली, काळी मिरी टाकली आणि मोहरीची डाळ, त्याच्यानंतर थोडंसं धना पावडर टाकली आणि बडीशेप थोडी टाकली. या पद्धतीने याच्यामध्ये मी हा खार तयार केलेला आहे. पूर्ण थंड झालेला आहे आता तो. आणि इथे बघू शकता आता ज्या कैऱ्या होत्या ना, फोडी होत्या ना, त्याला आहे ना मी आत्ताच लाल तिखट, हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे असं. आणि थोडासा लोणच्याचा बेडेकर मसाला असतो ना, ते पण दोन पॅकेट टाकलेले. चला ते इथे बघा तुमच्यासोबत आहे ना संपूर्ण रेसिपी शेअर करता नाही आली मला, कारण का पाहुणे आले ते. जे आता इथे बघा जो मसाला तयार केलेला आहे तो याच्यावरती ओतून घेतलेला आहे. आणि तेल कडकडीत असं गरम करायचं, कच्चं तेल नाही ओतायचं, नाही तर कच्च्या तेलाने पण लोणचं आपलं खराब होतं. आता इथे बघा तेल गरम केलं, ते थंड केलं, त्याच्यामध्ये थोडीशी फोडणी केली म्हणजे लसूण टाकला आता आणि हिंग टाकला आता, एवढंच टाकलं तर त्याच्यामध्ये थोडंसं गरम असताना. नंतर हे बाकीचं सगळं साहित्य टाकलेलं आहे. नंतर पूर्ण थंड होऊ द्यायचं ते, अजिबात कोमट किंवा गरम नसावं. आणि त्याच्यानंतर आता हे कैरीच्या फोडीवरती हे बघा असं ओतून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि लोणचं करताना ना मोहरीची डाळ भरपूर घालायची, म्हणजे खार छान असा तयार होतो. आता इथे बघा पाच किलोसाठी मी दोन किलो दोन किलोपेक्षा थोडंसं कमी तेल वापरलेलं आहे. आता इथे बघू शकता या पद्धतीने मी साधं सिंपल लोणचं टाकलेलं आहे. आता याच्यातलं अर्धं लोणचं गावाला पण जाणार आहे. आता गावाला पण टाकता आमच्या घरी, तरी पण मी त्यांच्यासाठी पण घेऊन जाते, कारण का प्रत्येकाची लोणचं बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. बघू शकता इथे आपलं लोणचं पण तयार झालेलं आहे. हे असं दिवसभराचं काम चालू होतं. आज आल्या आल्या कालच गावावरून आली आणि ह्या पद्धतीने चला आता लोणचं पहिले टाकायचंच होतं, कारण का ते आंबे पिवळे पडून गेले असते. चला इथे बघा आता आजचे दिवस मी असंच ठेवते, कपड्याने बांधून ठेवते, झाकून ठेवते, म्हणजे आपल्याला छान असं ते एकजीव करता येतं. आणि लोणचं आठ दिवस सारखं हलवायचं. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.